विजयादशमीच्या दिवशी पुण्यातील सारसबाग इथं श्री महालक्ष्मी मंदिरात देवीला तब्बल सोळा किलो सोन्याची साडी परिधान करण्यात आली आहे. गेली तेवीस वर्ष सुरू असलेली ही परंपरा यंदाही भक्तिभावानं पार पडली आहे. सोन्याच्या साडीत देवीचं दर्शन घ्यायला पहाटेपासूनच मोठ्या संख्येनं भाविकांनी गर्दी केली आहे. देवीच्या तेजस्वी रूपाचं दर्शन घेण्यासाठी आलेल्या भाविकांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळतोय. या संपूर्ण स्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधींनी.
नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये नऊ रंगांनी सजलेल्या महालक्ष्मी महालक्ष्मी देवीला आज दसऱ्यानिमित्त सोन्याची साडी परिधान करण्यात आलेली आहे. ही सोन्याची साडी तब्बल सोळा लाख सोळा किलोची असून विविध रत्नजडित यांनी न यांनी बनवलेली आहे. आज दसऱ्यानिमित्त विविध भाविक हे साडी बघायला इथे आलेले आहेत. देवीचं हे खूप सुंदर रूप आपण पाहू शकता. दसऱ्यानिमित्त आज अ, सारसबागेतील महालक्ष्मी मंदिराला ही साडी नेसवण्यात आली आहे. ह्यामध्ये देवीचं रूप अत्यंत सुंदर दिसत असून बरेच भाविक पुण्यातील अ, बऱ्याच भाविकांनी भाविकांनी याला बघण्यासाठी खूप गर्दी केलेली आहे. गेल्या तेवीस वर्षांपासून पुण्यातील महालक्ष्मी मंदिरात देवीला तब्बल सोळा किलोची सोन्याची साडी परिधान करण्याचं अ, अ, परंपरा आहे. सोन्याच्या साडीमध्ये महालक्ष्मीचे दर्शन घेण्यासाठी भाविक खूप पहाटेपासूनच भा- भाविकांनी खूप गर्दी केलेली आहे. अ, ब- आणि दिवसभर ही अशीच गर्दी चालू राहील, अ, चालू राहणार आहे आणि देवीचं हे रूप बघण्यासाठी सर्वांनी अ, सर्वांनी इथे यावं. कॅमेरा पर्सन किरण काजळे सर, राधिका वळसे पाटील, साम, पुणे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.